नमस्कार मित्रांनो, AGavit Computer वर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जॉब कार्ड आणि eKYC बद्दल माहिती पाहणार आहोत. तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामपंचायत मार्फत तुम्हाला जॉब कार्ड दिले जाते. गावातील जवळपास 80% कुटुंबांकडे हे जॉब कार्ड उपलब्ध आहे. जॉब कार्डचा उपयोग शासकीय कामांसाठी, उदाहरणार्थ घरकुल योजनेच्या कामासाठी किंवा इतर शासकीय कामांसाठी केला जातो. पैशांचे व्यवहार हे जॉब कार्डशी संलग्न असलेल्या खात्यावर शासनाकडून पैसे जमा होतात. तुम्ही रोजगार हमी योजनेअंतर्गत घरकुल किंवा इतर कोणतेही काम केल्यास त्याचे पैसे या खात्यात जमा केले जातात. जॉब कार्ड eKYC ची आवश्यकता. सध्या जॉब कार्डवर पैसे जमा होण्यासाठी अनेक अडचणी येत आहे. या अडचणी दूर करण्यासाठी तुमच्या जॉब कार्डची eKYC करणे आवश्यक आहे. eKYC म्हणजे तुमच्या जॉब कार्डला आधार कार्डशी लिंक करणे. तुम्ही स्वतः मॅन्युअली मोबाईलवरून eKYC करू शकत नाही. हा अधिकार ग्रामपंचायतला दिलेला आहे. त्यामुळे जॉब कार्डधारकांना आधार कार्ड घेऊन थेट ग्रामपंचायतला भेट द्यावी लागेल आणि तेथील रोजगार सहाय्यक कर्मचाऱ्यांकडून eKYC करून घ्यावी लागेल. अधिक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.